मित्रांनो, प्रत्येक महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थी आणि याचं जे व्रत आहे ते गणपती बाप्पाला समर्पित आहे. आणि याच संकष्टी चतुर्थी व्रताची सुंदर अशी खरीखुरी कथा आज आपण ऐकणार आहोत. मित्रांनो, विचार करा की देवांनाही नाव घ्यावं लागते गणपती बाप्पाचं, पण संपूर्ण या विश्वाची जी जबाबदारी, संरक्षणाची, अन्न पाण्याची सगळी जबाबदारी ही भगवान विष्णू देवांच्या वरती आहे. आणि भगवान विष्णू म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. आणि एकदा भगवान श्रीकृष्णांच्या वरती चोरीचा आळ आला होता आणि त्यावेळी संकष्टी चतुर्थीच्या व्रतानं हा आळ दूर झाला होता. मित्रांनो, विचार करा, एवढी ताकद या व्रताची. आणि त्यासाठी आमचा हा व्हिडिओ, आमची ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आपण. आणि शेवटी कमेंट आम्हाला गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर मित्रांनो, फार फार वर्षापूर्वी यादव कुळामध्ये सत्राजित नावाचा एक राजा होता आणि या राजानं 100 वर्ष सूर्याची उपासना केली होती आणि या उपासनेने सूर्यदेव प्रसन्न झाले आणि या राजाला एक दिव्य असा स्यमंतक मणी दिला. या मण्याचं तेज एवढं होतं की प्रति सूर्यच जणू. आणि या मण्यामुळं त्या राजाला दररोज सोनं प्राप्त होत होतं आणि त्यामुळं सत्रजीत राजा दररोज सहस्र भोजन घालायचा आपल्या राज्यामध्ये. लाखो लोकांना तो जेवण दररोज देत होता. सत्राजिताकडील स्यमंतक मण्याविषयी भगवान श्रीकृष्णांना समजल्यावर भगवान श्रीकृष्णाने सत्राजिताकडे या मण्याची मागणी केली. आणि पुढे एक दिवस सत्राजिताचा बंधू प्रसेन हा स्यमंतक मणी गळ्यात घालून अरण्यामध्ये शिकारीला गेला आणि शिकारीला गेल्यानंतर एका सिंहाने त्याच्यावरती हल्ला करून प्रसेनला ठार मारून टाकलं. दिव्यमणी तो सिंहानं पळविला आणि पुढे या सिंहाला जांबुवंत नावाचा नरपुवक राजानं ठार मारलं आणि तो स्यमंतक मणी आपली कन्या जांबुवंती हिच्या गळ्यात बांधला. तर मित्रांनो, जांबुवंत म्हणजेच त्रेतायुगातील नरपुवक म्हणजेच मानव, अस्वल किंवा वानर. श्रीराम भक्तीमुळं त्याला त्रेतायुगात रामसेवेमुळं द्वापार युगापर्यंत चिरंजीवी राहण्याचं वरदान मिळालं होतं. आणि शेवटी त्यानं रामाबरोबर युद्ध करण्याची मागणी केली होती, इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा प्रभू रामचंद्रांना सांगितलं की द्वापार युगामध्ये तुझे माझ्याशी युद्ध होईल असं वचनच दिलं होतं. मित्रांनो, आपण रामायण पाहिलं असेल, सुग्रीव सेनेमध्ये असलेलं ते जामवंत, जांबवंतही म्हटलं जातं, जामवंत म्हटलं जातं. आता इकडं काय झाले पहा, इकडे प्रसेन स्यमंतक मणी घेऊन नाहीसा झाला, म्हणजे आलाच नाही घरी. हे पाहून सत्राजित राजानं भगवान श्रीकृष्णांच्यावर चोरीचा आळ घेतला की कृष्णानेच माझा मणी पळवला असा आरोप केला. आता ही गोष्ट भगवान श्रीकृष्णांना कळाली. आपल्यावरील चोरीचा आळ दूर करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघाले जंगलामध्ये.
शोध घेत घेत घनदाट अरण्यात शिरले आणि पाहतोय तर काय, प्रसेन मरून पडलेला होता. जवळ सिंहाची पावलं होती, खुणा होत्या म्हणजे. आणि त्या खुणांचा माग काढीत काढीत भगवान श्रीकृष्ण जांबुवंताच्या गुहेजवळ पोचले. आता गुहेत गेल्याबरोबर स्यमंतक जो मणी येतो शोधू लागले आणि अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंताच्या कन्येनं जोरजोरात ओरडण्यास सुरुवात. आपल्या कन्येचा आवाज पाहून त्या ठिकाणी जांबुवंत तेथे आले आणि त्याने श्रीकृष्णांच्या वरती हल्ला केला. दोघांच्या मध्ये घनघोर असं ते युद्ध चालू झालं, कारण जांबुवंत सुद्धा बलशाली होता आणि समोर तर काय भगवंत. 21 दिवस युद्ध चाललं होतं आणि शेवटी त्या ठिकाणी जांबुवंत घायाळ होऊन पडला खाली. आणि शेवटी घायाळ होऊन पडल्यानंतर श्रीरामाचा धावा करू लागला आणि त्या ठिकाणी श्रीराम अवतारित रूप त्याला दिसलं, म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. जांबुवंताला त्या ठिकाणी ओळख पटली. त्यानं भगवान श्रीकृष्णांची माफी मागितली आणि त्यानं आपली कन्या जांबुवंतीचा विवाह भगवान श्रीकृष्णाची लावून दिला. आणि नंतर त्याने देह सोडण्याची त्या ठिकाणी परवानगी मागितली आणि आपले अवतार कार्य संपवलं. आणि इकडे द्वारकेमध्ये घबराट झाली. अहो, गोकुळमध्ये नंदराजा यशोदा माता युद्धाची वार्ता कळली आणि श्रीकृष्णांच्या काळजीनं व्याकुळ झालेले होते दोघेही पती पत्नी. तो दिवस होता संकष्टी चतुर्थीचा. दुसऱ्या दिवशी नंदराजानं यशोदा मातेनं संकष्टी चतुर्थीचं व्रत अगदी मनापासून हे व्रत केलं, गणपती बाप्पाचं नामस्मरण केलं आणि याच्यामुळं श्री गणेशाच्या कृपेनं भगवान श्रीकृष्णांना विजय प्राप्त झाला होता. आणि त्या ठिकाणी जांबुवंतानं स्यमंतक मणी आणि जांबुवंती श्रीकृष्णांना दिली, आपली कन्याने हा मणी सुद्धा. आणि हे ऐकून सगळ्यांना आनंद झाला. तर मित्रांनो, या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांच्या वरती हा स्यमंतक मणी येतो चोरण्याचा आळ कसा आला त्याचं कारण आपण पाहणार आहोत. आपण त्याचं कारण असं आहे की श्री गणेश हे एकदा उंदरावरून पृथ्वी प्रदक्षिणा करत होते, त्यांचा तोल गेला आणि खाली पडले. आणि हे पाहून चंद्र खुदकन हसला. श्री गणेशाला चंद्राचा राग आला आणि त्याच दिवशी भाद्रपद चतुर्थी होती, म्हणजेच गणेश चतुर्थी. श्री गणेशानं शाप दिला, येथून पुढे या दिवशी तुझे तोंड पाहिल ना त्याच्यावर खोटा आळ येईल, चोरीचा आळ येईल. चंद्रानं हा शाप ऐकला आणि चंद्र गायावया करू लागला, रडू लागला. चंद्र गणेशाची माफी मागू लागला, मला उशाप द्या. श्री गणेश त्या ठिकाणी म्हणाले, उशाप दिला तिला की जे कोणी वैद्य म्हणजेच कृष्ण चतुर्थीला माझं व्रत करेल त्याची सर्व संकटाचं निवारण मी करेल. त्या दिवशी तुझं दर्शन, तुझी पूजा करून उपवास सोडला जाईल, त्या भक्ताची सगळी संकटं दूर करेल मी. तर मित्रांनो, या ठिकाणी हा जो आळ आहे तो भगवान श्रीकृष्णांच्यावर कसा आला बघा, हा शाप कसा लागला त्या ठिकाणी.
तर एकदा भाद्रपद महिन्यामधली गणेश चतुर्थी होती आणि या गणेश चतुर्थीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण आपल्या गोपाळांच्या बरोबर आपली गाया गुरं घेऊन रानातून घरी येत होते. पाऊस पडलेला होता आणि जी गायीची खुरं आहेत, खुरांचे ठसे आहेत गायीची पावलांची, त्या ठशामध्ये पावसाचं पाणी साठलं होतं आणि त्या पाण्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी चंद्र पाहिला आणि चंद्र पाहिल्यामुळं श्री गणेशानं चंद्रास दिलेला शाप भगवान श्रीकृष्णांना अशा प्रकारे त्या ठिकाणी भोवला लागला. परंतु संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या प्रभावानं हा चोरीचा आळ भगवान श्रीकृष्णांच्यावर आलेला निघून गेला बघा. आणि नंतर श्रीकृष्णाने हा स्यमंतक मणी सत्राजिताला त्या ठिकाणी नेऊन दिला त्या राजाला आणि सत्राजिताने भगवान श्रीकृष्णांची क्षमा मागितली आणि आपली कन्या सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना दिली. तर मित्रांनो, दर महिन्याला कृष्ण चतुर्थीस, संकट चतुर्थीस आपण जे व्रत करतो ते व्रत जर मनापासून आपण केलं तर गणपती बाप्पाची कृपा लाभते आपल्यावर. चंद्राचं दर्शन, पूजाची सांगता करून उपवास सोडवा, त्यामुळे भक्तांची सगळी संकट दूर होतात. परंतु भक्ती ही फक्त मनापासून पाहिजे, कारण गणपती बाप्पा बलबुद्धी विद्या सगळं गणपती बाप्पाकडे बघा. त्यामुळे मनापासून जर सेवा केली, आपण नामस्मरण केलं तर कितीही संकट आली तरी ती वाऱ्यासारखी घेऊन गणपती बाप्पा जातील. तर मित्रांनो, सुंदर अशी ही संकष्टी चतुर्थीची कथा आपल्याला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा प्रथम असताल तर, आणि गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.